एकदा गॅस संपून गेलता, बरं झालं गाडीवाला आला, टपक्यान लगेच भरून आणला. चला आता घरात ठेवून देतो.
वाळ्या.
हा.
आला का टाकीवाला खाली?
आलो आला, एका भरून आणली.
आणली ना भरून?
हम्म हम्म.
बाबा, बरं झालं, सकाळपासून मला आंबला आलाय, कॉफी नाहीये. पहिले गॅस टाकीला आणि मला आहे ना कॉफी बनवून दे.
हा, लगेच लावतो.
हा, जाय लवकर. किती पैसे घेतले त्यांनी?
820 रुपये.
हा, बरं, ठीक आहे ठीक आहे. चला, आता आहे ना गॅस टाकी आली आहे, पहिली कॉफी करून पेते. सकाळीच गॅस टाकी संपली, त्या गाडीवाल्याला फोन केला, म्हणलं बाबा पहिलं टाकी द्या आम्हाला. बरं झालं आता. चल वाळ्या.
हो.
अरे, गॅस टाकी लावून एक तास झालाय, कधी आणतोय कॉफी?
हो, लगेच आलो.
एवढा वेळ लागतो का कॉफीला?
आलो आलो.
आण लवकर.
हा, घ्या मालकीन बाई. कशी काय झाली?
साखर थोडी कमीच टाकली आज.
थोडीशी कमी झाली का?
वाळ्या वाळ्या, तू आहे ना दिवसेंदिवस आहे ना बिघडत चाललाय.
अहो मालकीन बाई, तुम्हाला माहिती आहे का?
हा.
काय झालं, जाड आणि बारीक साखर झालती ना.
हा.
आणि ती जाडी साखर माकून पडली, मला वाटतं लई होईल का, पण त्यांना गोडी नाही आली.
तू नवीन नवीन आहे ना आला ना कामावर, तेव्हा इतका भारी स्वयंपाक बनवायचा, चहा कॉफी छान बनवायचा. आता तू दिवसेंदिवस बदलत चाललाय बरं का वाळ्या. कामावरून काढून टाकी ना तुला.
नाही नाही, आता ती बारीक साखर आणत जाईल, त्यांना गोड.
सगळा किराणा भरून पडेल आहे ना घरामध्ये.
हाय, ती जाड साखर आहे ना.
तुला कोणी जाड साखर टाकायला लावली होती? बारीक होती ना.
बरं, पुढल्या टायमाला.
मूर्ख कुठला. तुला माहिती आहे ना मला गोड लागती कॉफी.
हा.
जाय आणि ऐक, एक तास का गॅस टाकी नव्हती, मी सकाळी नाश्ता केला नाहीये, मला पटकन पोहे बनवायचे हा.
लगेच 2 मिनिटात.
हा, जाय. प्रत्येक काम त्याला सांगावं लागतं, स्वतःच्या मनाने काही करीत नाही फटाफट. फुकटचा पगार द्या यांना, पैसे घ्यायला तर लगेच पुढे पुढे हात करतो, बावळट नाही तर. हॅलो, हा बोल ना राजा, काय म्हणतो?
पैसे पाहिजे? अरे, तुला मागच्या आठवड्यामध्येच पैसे दिले होते ना मी, 30,000 रुपये. हा, खर्चून गेले. सारखा पैसा कुठून आणायचा? अरे हो, मला माहिती आहे, मी तुझी आहे, तू माझा आहे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझं पण माझ्यावर प्रेम आहे. पण आता प्रत्येक वेळेस पैसा आणू कुठून मी? एक तर तो माझा नवरा, त्याला सकाळी म्हणले मला पैसे द्याव, तर आज सात जोरात माझ्यावर खेकसला. मला म्हणे, तुला एवढे पैसे लागतात का शॉपिंग करायला? सारखे पैसे उधळीती म्हणे. हं? देणारच नाही, जाय तुला काय करायचं कर. एक रुपया सुद्धा दिला नाही मला. काय म्हणतो, पैसे नाही दिले तर माझ्याशी बोलणार नाही? अरे सोन्या, ऐक ना, असं काय करतो तू? मी किती करते तुझ्यासाठी, करते ना. मग असं नको ना करू. माझं किती प्रेम आहे तुझ्यावर. बरं, किती पैसे पाहिजे तुला? 20,000? बरं ठीक आहे, करते मी काहीतरी. हा, चालेल, बाय बाय. ठेव मग. हं. आता पैसे तर जवळ नाहीये, काय करावा पैशाचा बंदोबस्त? डोक्याला नुसतं टेन्शन आलं. आणि माझ्या पिल्लूला तर पैसे द्यायलाच पाहिजे, नाही दिलं तर माझ्याशी बोलणार नाही. किती प्रेम करतो माझ्यावर. असा राग येतो ना मला माझ्या नवऱ्याचा, त्याला बायकोची कदर नाहीये. पैसे दे म्हणलं तर लगेच निघून गेला कामावर. जाऊ दे, काहीतरी डोकं लावते, पण मी माझ्या पिल्लूला पैसे देतेच.
आईला दिसाड घर पुशितोय मी. हं? कुणी कुणी एवढी धुळकांड बसत या घराला, काय माहिती बा. पुसू पुसू आवडत झालं. चाल जाऊ ग पाली जेजूरला गे, ऐकून लाडाची सरला. चाल जाऊ ग पाली जेजूरला गे, ऐकून लाडाची सरला. सोड सोड रे काना, सोड सोड रे काना, पदराला धरू नको सोड काना, पदराला धरू नको सोड. गवळ्या घराची गवळण राधा, नेहमीचा मचा बाजार धंदा. सोड सोड रे काना, सोड सोड रे काना, पदराला धरू नको सोड काना, पदराला धरू नको सोड. चला, आता आहे ना, हे झालं पुसून, आता ते अंग झटकू. लई धूळ होती लई.
अरे, फोन वाजू राहिला. कोणाचा फोन आला? हं? अरे, माझ्या बहिणीचा फोन आला. काय म्हणते बहीण? हॅलो.
अरे दादा.
अक्का, काय झालं तुला रडाया? अगं, सांग ना लवकर, रडती काय? अक्का, आपले आई दादा बरे आहे ना?
अरे दादा, ऐक ना.
हा.
तेच सांगायसाठी तुला फोन केलाय.
हा, बोल बोल.
आपली आई आजारी झाली अचानक.
आजारी झाली?
हा.
ए अगं, काय झालं आईला?
आईच्या पोटामध्ये गोळा झालाय.
पोटात?
हा, डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागल.
अगं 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 अगं, कसं काय?
डॉक्टर म्हणे ऑपरेशन नाही केलं तर आई वाचणार नाही. 2 लाख रुपये लागत आहे ऑपरेशनला.
2 लाख? अक्का, ऐक ना.
हा, बोल ना दादा.
मी ना पैशाचा बंदोबस्त करतो.
हा.
तवर तू दवाखान्यात थांब, तवर मी येतो पैसे घेऊन दवाखान्यात.
बर बर, ठीक आहे, ठीक.
रडू नका.
हा.
ठेव का?
हा.
बर बर, ठीक आहे. अरे, एकाएकी आईला काय झालं? हं, पोटात गोळा उठला म्हण. अगं बाबा बाबा बाबा, काय बा आता आहे ना, आता आपल्याकडं तर पैसे नाही. मी ना आता पहिलाय ना मालकाला फोन लावतो. हा, हॅलो मालक, मी वाल्या बोलतो. अहो, मला आहे ना माझी आई आजारी झाली, मला 2 लाख रुपये अर्जंट लागत हो. हा ना हो, अर्जंट माझ्या बहिणीचा फोन आलता. हा, मग घरी आल्यावर देते का? बरं बरं, ठीक आहे. हो हो, आल्यावर द्या. हा.
वाळ्या.
हा.
अरे, तुला काय काम सांगितलं होतं मी?
हो, आलो आलो मालकीन बाई. थांबा थांब.
अरे, मला कधीची भूक लागली आणि काय करू राहिला तू?
हो, आलो आलो. हे काय नाही, हे सोपान ते पुशीत होतो. आलं, झालं झालं.
ये लवकर.
हा, आलो.
ह्या वाळ्याला पोहे करायला सांगितले, अजून याचे पोहे नाही होते. वाळ्या ना वाळ्याच येतो एक. निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित जपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र. वाळ्या, वाळ्या.
हो.
अरे, झाले का पोहे?
हा, हो राहिले, आलो आलो आलो.
सारा दिवसभर पोहेच करतो काय तू?
नाही नाही, झाले, थांबा.
आणि लवकर.
आलो.
कधीचा काय करू राहिला तू?
काही नाही, हे मला आहे ना हळद गवसत नव्हती.
हळद?
पोयांना हळद.
सापडली का मग?
हा, हाय हाय हाय.
ला ला ला, तुम्ही आलात म्हणून जरा थांबा ना, काय वा छान दिसतंय हे रूप भिजलेलं, आणि ते पहा काय तुमचं मनही भिजलेलं. कशान कशान कशान, प्रेमान प्रेमान प्रेमान. हा निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित जपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय र. हा वाळ्या एवढा कधीचा पोहे बनवून राहिला? थांब, मला जाऊनच पाहू दे याच्याकडं. नेमका हा पोहे बनवून राहिला का सगळा स्वयंपाक करून राहिला, मला तेच कळना. एवढे पैसे या वाळ्याकडं कुठून आले? वा रे वा वाळ्या, तू शेर आहे ना तर मी सव्वा शेर आहे. आ आई ग, आई ग, आ वाळ्या, आई ग, आई ग, आई ग, आई ग, आई ग, अरे बाप रे, वाळ्या, वाळ्या.
हो हो.
अरे इकडे ये ना.
आलो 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 आलो.
अरे मी पडले रे, पाय लागलं माझं, पाय कापलाय रे, लवकर ये.
आलो मालकीन बाई, आलो आलो.
अरे बापरे.
आलो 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 मालकीन बाई. कुठं लागलं?
अरे वाळ्या, हे बघ ना इकडं, इकडं खालून लागले. अरे बाय ग.
हा?
अरे हे इकडून.
इकडून लागलं का मालकीन बाई?
हा?
कुठं दिसत नाही हो.
अरे थांब थांब, इकडून ये, इकडून ये. हा.
इकडून आहे?
हा.
अहो मग मुक्का मार लागला काय? तुम्ही डॉक्टर काही येते का?
नाही नाही, डॉक्टरची काही गरज नाहीये.
नाही का?
अरे बापरे, अरे पाय चोळून दे रे वाळ्या.
थांबा. हा थांबा, असे घ्या.
आ ग.
सरका माग.
अरे बापरे.
सर का अजून थोड्या वाल.
अरे वाळ्या, काय झालं पायाला?
थांबा, कोणचा पाय?
हाय हाय.
काय तुम्ही रिकामे उद्योग करते हो?
अरे वाळ्या, पाय नुसता चोळू नको.
हम्म. मग?
तेल लावून चोळ.
तेल आणू का?
हा. आण तेल लवकर.
अहो, काय? हा, आणतो.
गेला का? गेला तेल आणायला. आ, आई गं. अरे वाळ्या, अरे बापरे, लय दुखतो रे वाळ्या.
थांबा 2 मिनिट.
आई.
मालकीन बाई, तेल कुठं लावू?
आ, लाव माझ्या डोक्याला.
अहो, विचारलं तुम्हाला.
तेल कुठं लावू? कुठं लागलंय माझ्या?
हा, पायाला लागलं.
लागलंय ना?
हा.
मग तेल कुठं लावते?
हा, तिथंच पायाला.
मग कशाला विचार राहिला?
नाही नाही, ठीक आहे.
हा, मूर्ख नाही का?
जाऊ द्या, जाऊ द्या.
लाव लवकर.
हा, लगेच आहे काय.
आ,
2 मिनिटं घाबरू नका मालकीन बाई.
आई, अरे बापरे, आई गो, थोडं वरती लाव ना. थोडं ये अजून वरती, थोडं अजून वरती ये, अजून थोडं वरती ये. आ, आ, अरे बापरे, आ, अरे बापरे वाळ्या.
हं?
पोहे केले का तू?
हो, आहे ना, केले पोहे, पण तुम्ही अचानक पडल्या.
हा.
मग मी धावपळ करीत आलो.
हा ना.
हम्म.
आ, अरे बापरे, अरे वाळ्या, थोडं वरती चोळ अजून, चोळ थोडं वरती.
हं?
हे! कुठं हात घालून राहिला? हा?
आता तुम्हीच म्हणा वरती चोळ, वरती चोळ.
तुला लाज नाही वाटत?
काय झालं?
मी कोण आहे?
अहो, तुम्ही मस्त माझ्या मालकीन बाई.
आहे ना?
हा.
मग तुला इथून खाली पाय चोळायला लावला होता का इकडं मधी कुठं हात घालून राहिला तू?
अहो, तुम्हीच म्हणा वर वर चोळा, मग मी पुन्हा हात मध्ये मध्ये गाली सुटलो.
हा? आय, जास्त 420 पणा करू नको हा?
हा?
स्वतःला काय समजतो रे? अरे एवढा घाणेरडा असशील असं वाटलं नव्हतं मला तू.
अहो.
हा? तू तर आता थांब, मी ना आता तुझ्या तिकडं घरच्यांना सांगून देते, हा माझ्या सगळे ना घाणेरडे चाळे करतो, याला पाय दाबायला लावल्यावर. आणि मालकाला पण सांगते आता, थांब आता तर मी फोनच करते मालकाला.
हो मालकीन बाई.
अरे माझ्या हाताला टच नको करू.
अहो पण इकडे या ना मालकीन बाई, मालकीन बाई. हो, मालकाला माझ्या घरच्यांना कोणाला सांगू नका.
का?
अहो हे असं वाळ्यानं केलं म्हणून.
मालकाला फोन करते.
हो, नका ना, ऐका ना. हो मालकीन बाई, तुमच्या पाया पडतो, मालकाला काही सांगू नका. मालक आहे ना मला कामावरून काढून टाकी. ऐका.
हा? तुला लाज नाही वाटत?
हो.
हा?
अहो.
थांब तू आता, मालकाला फोनच करते मी.
हो मालकीन बाई, हो. हो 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 मालकीन बाई, ऐका.
सोड रे. अरे तुला आम्ही थोडी सवलत दिली तर तू तर आमच्या डोक्यावर बसायला लागला. हा, मिरच्या वाटायला लागल्या डोक्यावर. हा, तुला पायाला लागलं, पाय दाबायला लावला तर तू तर बार माझ्या पुढं पुढं वर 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 हात घालून राहिला. शरम नाही वाटत तुला? बायका पोर आहे ना तुला? हा.
अहो, तुम्ही बोलल्या म्हणून मी वरवर चाल.
काय बोलले मी? मी काय बोलले?
तुम्ही म्हणा.
हा, वरती पाय माझा पार इकडं वरती हात लावीत लावीत असं बोलले का तुला? हा.
जाऊ द्या, झाली चुकी.
झाली चुकी म्हणा.
जाऊ द्या आता, येऊ द्या.
मी फोनच करते मालकाला सांगून.
हो. अहो मालक माझ्या माझ्या कामावरून मला काढून टाकील. अहो, माझी घरची लई लई परिस्थिती गरीब आहे, काय सांगू.
खरंय ना? मग माझं एक काम ऐकशील?
हो, ऐकल ना, सांगा ना.
बस खाली. ये बघ वाया, मी मागा तिकडं आले गॅसपाशी तेव्हा तू पैसे मोजत होता ना?
हा. हा.
हा ना?
हा.
मी पाहिलं.
हा का?
हा.
मग ते पैसे मला मालकाना दिले.
हा का?
हा.
मग एक काम कर ना.
काय?
मी तू आता माझ्या पायाला हात लावला ना, ते मी काहीच मालकाला सांगणार नाही.
हा.
मग तेवढे पैसे मला दे ना तू, मला पैशाची लई गरज आहे वाळ्या.
अहो खरं सांग का मालकीन बाई, काय सांगायचं तुम्हाला, माझी आई आजारी आहे ना.
हा. हा.
हा, तिकडे जायला ते पैसे दिले मालकाला.
हा का?
हा.
तुझी आई आजारी म्हणून?
हो, लय आजारी.
अरे पण वाळ्या, मी तुझी मालकी नाही ना?
अहो आहे, पण मला आहे ना.
तू मला पैसे देणार आहे का नाही सांग. हा किंवा नाही दोन्ही मधून एक उत्तर द्यायचे मला. पटकन सांग, पटकन सांग, मला देणार आहे का नाही?
नाही मालकीन बाई, माझ्या आईचं आहे ना पोटाचं ऑपरेशन करायचंय, मी हे पैसे देऊ शकत नाही म्हणजे नाही.
वाळ्या, नाही देऊ शकत?
नाही नाही, माझी आई दवाखान्यात.
परत एकदा विचारते, नाही देऊ शकत?
नाही, माझी आई मरणाच्या दारात आहे, मी देणार नाही.
नाही देऊ शकत? नाही देऊ शकत?
ओ तुम्ही माझी त्या काय मालकीन बाई?
मालकाला फोन करते आता.
हो मालकीन बाई, थांबा थांबा.
तू काय काय चाळे केले ना माझ्या बरोबर, मी सगळं सांगून देते तुला.
थांबा थांबा. अहो माझं वाळ्याचं ऐका ना, ह्या वाळ्याचं ऐका. हो देतो, पैसे देतो.
हा ना?
हो देतो.
मग दे लवकर. काय लवकर.
घ्या.
उठ ना, काय थोबाड पाहू राहिला तू? हा, निघ लवकर.
आता माझ्या पिल्लूला मी पैसे देणार. ओ, ला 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 ला. आता फोन करते. हॅलो, हा पैशाचा बंदोबस्त झालाय, तिकडे घेऊन येऊ? अरे काय तू आता घ्यायला पण येत नाही का? मी नाही आले तिकडे तर बोलणार नाही माझ्याशी. बर ठीक आहे, पाठवते कोणाकडे तरी. हा हा ठेव.
चला आता आहे ना झाडू मारून घेतो. अरे फोन आला. फोन तर घरून आला. हॅलो अक्का.
दादा.
हा रडू नको, ऐक ना.
हा.
मी येऊ राहिलोय बर का.
कशाला?
अगं पण अक्का पैशाचा बंदोबस्त नाही झाला.
अरे आता पैसे नकोय.
हं? का बरं पैसे नकोय? आईला आई नीट झाली का? हा?
आई नीट नाही झाली आपली.
मग
आईने तुझे पैसे वाचवले दादा.
काय झालं?
आपली आई आपल्याला सोडून गेली.
गेली? आई आई, अरे आई, या वाड्याला सोडून गेली तू. आई, मी तुझ्या शब्दाच्या पुढे गेलो नाही आई. ज्यासाठी आई मी पैसे आणणार होतो ग आई. आता आई तुला मी कुठं पाहू आई? अगं मला व्यवस्थित तो थांबायचं ना.
दादा आता रडू नको. गप ना दादा, गप ना. आता आपली आई आपल्याला कधीच नाही दिसणार. ठेवते मी फोन, ठेवते मी फोन.
आई, ठेवला काय ना अक्काना फोन. आई आई, अगं तुझ्यासाठी मी पैसे आणू शकलो नाही आई, नाही आई, सोडून गेली आई तू. आई तुझ्यासाठी मी एवढ्या लांब आई कामाला आलो ग आई.
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. सुंदर मुखडा, सोन्याचा तुकडा, कुठं हा घेऊन जावा? काय बाई विपरीत झालं, या विपरीत झालं दावा. माझ्या पदरात पडलंय खूळ, पाणी थेंब थेंब गळ. आता हे पैसे माझ्या पिल्लूला देणार मी. ला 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 ला.
मालकीन बाई.
हा.
माय आई गेली बर का.
तुझी आई गेली?
आई वारली.
म्हणजे वर गेली ढगात?
हा.
अरे देवा.
मी आता
वाळ्या, लय वाईट झालं.
आता मी चाललो माया घरी.
गप गप, नको रडू वाळ्या.
नाही, गेली गेली, शेवट आई गेली. आता मला कोणी राहिलं नाही या जगात.
मग तू चालला का?
हा, चाललो मी. मला फोन आला बघ.
बर बर. बर, गप वाळ्या, रडू नको आता. हा, आता आई काही परत नाही येणार बर का. हा, आणि आईला जाळून आला का मग परत कामावर ये हा.
हा, पहिलं ऐक जाऊ द्यावं तुम्हाला, तुमच्या कामाचं पडलं, मला माझ्या आईचं पडलंय.
बर बर, जाय जाय.
जाऊ का?
हा. वाळ्याची आई गेली, गेली तर मरू दे, मला काय करायचंय? एवढे पैसे मला भेटले ना वाळ्याकडून, आता मी पिल्लूला पैसे देणार.
शांते, शांते, उठून बस.
आले का तुम्ही?
उठून बस.
अहो, द्या ना इकडं बॅग.
ती बॅग राहू दे, वाळ्या कुठे?
हा?
वाळ्या.
अहो, तुम्हाला काय सांगू, वाळ्याची आई वारली.
आई वारली?
वाळ्या तिकडे गेला.
त्याच्या घरी?
आईच्या मौतीला.
त्या घरी गेला का?
हा ना, हा ना, घरी गेला वाळ्या. वाळ्याची आई कधी आजारी झाली होती, वाळ्या काही बोललाच नाही. अचानक फोन आला, वाळ्या म्हणा आई गेली. लय रडत होता ओ वाळ्या बिचारा. मला तर अजिबात रडूच आवरा ना. मला असं कसं तरी झालं, शेवटी मी झोपून घेतलं.
त्याच ऐकून का?
हा.
अगं, तो वाणी नीच बाई नाही, नीच. हा.
मीच?
वाड्याच्या घरी जायला 1 लाख रुपये मी स्वतः दिले होते आणि तू त्याच्याकडून पैसे काढून घेतले नाही ग? हा, अरे चांगली नाही मरणार शांती तू.
बरं, तू कशासाठी पैसे घेतले होते? हा, तुला शॉपिंग करायची, तुला अमक करायचं का कोणाला पैसे द्यायचे होते तुला?
नाही नाही, अहो ते मला शॉपिंग साठीच लागत होते ना. मी वाळ्याला म्हणत होते नको नको, तो म्हण राहू द्या मालकीन बाई, मग मी घेतले.
वाळ्या असं तुला म्हणला? शांते, तुझ्यामुळे एक जीव गेला, एक जीव. हा, अरे तो वाळ्या जर हेच पैसे घेऊन त्याच्या आईक गेला असता तर आज तिचा जीव वाचला असता, तिला जीवदान भेटला असत. अरे रे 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 रे, अशी बायको मी जगात पाहिली नाही. हा, तुला शॉपिंगला पैसे लागत होते, मग या नवऱ्याला का नाही तू म्हणली?
अहो तुम्हाला किती वेळेस म्हणायचे मी, तुम्ही मला सकाळी बी पैसे नाही दिले म्हणून मी ते वाळ्याकडून घेतले बरं का. चुकलंच माझं, वाळ्याकडून घ्यायला नव्हते लागत पैसे.
अगं मी त्याला ते घरी जायसाठी पैसे दिले. चांगली नाही तू शांती, चांगली नाही. अगं एका लेकराची आई तो हिरावून घेतली, काय सांगू तुला. अगं चांगली नाही शांती, तू चांगली नाही. तुला बायको म्हणायची सुद्धा माझ्या जीवाला लाज वाटती. तू आता पहिली तुझी पिशी भर आणि लगेच चालती होई मा घरातून.
अहो मी काय म्हणते,
थांबू नको, तोंडाला तोंड सुद्धा देऊ नको, तो तोंड सुद्धा पाहणार नाही मी. एवढी तळतळ आली तुही मला.
अहो माझं चुकलं, मला माफ करा.
माप बीप माक काहीच नसतं. लगेच बॅग भरून लगेच काय समोर तू थांबू नको. शांते, तुला प्रेमान सांगतोय, नाही तर एका रट्ट्यात मरशील. हा, तुला प्रेमात सांगतो, बॅग भर निघून जाय.
बापरे, खरंच मी चुकले. मी वाळ्याकडून असे पैसे घ्यायला नव्हते लागत. बिचाऱ्याने पैसे घेऊन गावी गेला असता तर त्याच्या आईचा जीव वाचला असता. एका आईला एका जीवाला जीवदान भेटलं असतं. किती पापी आहे मी, किती पाप केलं. कोणासाठी? त्या बॉयफ्रेंडसाठी, मित्रासाठी. आणि तो हरामखोर, तो माझ्याकडून नुसता पैसा उकळवीत राहिला. आज 10,000 दे, उद्या 20,000 दे. आणि मला प्रेम तर नाहीच दिलं. तो माझ्यावर प्रेम नव्हता करत, तो फक्त पैशांवर प्रेम करीत होता. आणि मी येडी त्याला भुलले आणि एवढा पैसा त्याला दिला. नवऱ्याला सुद्धा मी सांगितलं नाही, नवऱ्याची सुद्धा फसवणूक केली मी. किती पापी आहे मी. एका लेकराची आई तोडली मी. देवा मला माफ कर रे, अशी चूक माझ्याकडून आता कधीच होणार नाही.
मी एका प्रेमाच्या मोहात पडले होते आणि त्याच्यामुळं माझ्याकडून अशी चूक झाली. देवा, चुकले मी, माझ्याकडून खूप मोठं पाप झालं. पण आता मी दुसरं काय म्हणू शकते? वाळ्याच्या आईच्या जीवाला सुख शांती दे, एवढीच माझी तुझ्याकडे प्रार्थना आहे देवा.